आठवड्यापूर्वी मुंबईमध्ये पाऊस झाला आणि त्या घाटकोपरमध्ये ते होर्डिंग पडून 14 जण मेली. ती 14 जण मेल्यानंतर सरकारला जाग आली की जेवढीही राज्यातील अनधिकृत सगळी होर्डिंग आहेत त्यांच्यावरती कारवाया करा, त्यांचं सगळी पाहणी करा. या सगळ्या गोष्टी तेवढ्या 4-5 दिवस अगदी मोठ्या याच्यामध्ये सर्वांनी केल्या, प्रशासन जागं झालं. मग आता एक मी मतदार म्हणून, मी या राज्यातला एक माणूस म्हणून आणि एक मला असं वाटतं एक सामान्य माणूस आणि एक जागरूक माणूस म्हणून माझं सरकारला प्रश्न विचारणं काम आहे, आमच्याकडे तो हक्क आहे. मग मी सरकारला एक प्रश्न विचारतो की त्या 4 दिवसाच्या नंतर पुढं राज्यभरात किती होर्डिंग्सवरती कारवाया झाल्या, किती होर्डिंग्सवरती झाल्या, की फक्त तेवढ्यापुरतं दाखवण्यापुरतं सरकार फक्त जागं झालं, आदेश दिले, हा आम्ही आदेश दिले, लगेच ते फडणवीस सांगणार किंवा eknath shinde साहेब सांगणार, मुख्यमंत्री किंवा प्रशासन सगळं त्यांचं द्या सोडून त्या प्रशासनाला खाली आदेश दिलेत. मग ते प्रशासन अगदी थोडंसं कुठंतरी 2-3 पोस्ट टाकायच्या, लोकांना सांगायचं की हा आम्ही सगळे हे करतोय. आम्हाला संपूर्ण राज्यात किती ठिकाणी ऑडिट केलं, किती सगळे ते होर्डिंग्स अनधिकृत पाडले, लाखो होर्डिंग्स असतील एवढ्या संपूर्ण राज्यभर सगळ्या हायवेना आपण सगळीकडे पाहतो. मग या सगळ्या गोष्टींवरती किती काम झालं इतक्या दिवसात, त्याचा एक सामान्य नागरिक म्हणून ते जे 14 जण मेलेत त्यांच्या मृत्यूचं काहीतरी आम्हाला एक सुतक आहे किंवा आमचं विचारणं कर्तव्य आहे, कारण उद्या आमचंही तसंच मरण होईल. मग आम्ही एक प्रश्न विचारतो की आम्हाला या सगळ्या गोष्टीची माहिती हवी, या सगळ्या गोष्टीचा सखोल आम्हाला जेवढे किती अनधिकृत होर्डिंग तोडले, कुठं कुठं काय काय केलं त्याची आम्हाला सर्व माहिती द्या.